नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या 18 ऑगस्टच्या एपिसोडमध्ये गायत्री ही आपल्या व्यक्तीला कॉल करते आणि बोलते की आता हा तेजस प्रभू जो आहे ना तो घराबाहेर पडलेला आहे, SK रोडने तो येत असेल. घडलेल्या अपघाताचा शोध घेण्यासाठी तो बाहेर पडलेला आहे. आपलं काम जे आहे ते झालं पाहिजे असं पण ही गायत्री ह्या व्यक्तीला बोलते आणि फोन ठेवते. तर तो व्यक्ती हो असं बोलतो. त्यानंतर गायत्री इतकी काही चिडलेली असते, ती आपल्या मनाशी बोलते की तेजस आणि मानसी, मी जरी माझा भूतकाळ शोधण्यासाठी किती जरी पळाले तरी पण सत्य तुमच्या हाती लागणार नाही असं पण गायत्री आपल्या मनाशी बोलत असते. आणि विनोद जो असतो तो पाठीमागे नाश्ता करत असतो. दुसरीकडे आता गायत्री जी आहे ती आपल्या बोटाकडे बघते आणि बोटाकडे बघून ती मनाशी बोलते की आता तुम्ही बघतच राहा, ड्रायव्हरच्या पाठीमागे तुम्हाला मी कसं फिरवते ते, असं पण ही गायत्री आपल्या मनाशी बोलत असते. तेजस जो आहे तो सुयोगला भेटण्यासाठी आलेला असतो. तेव्हा सुयोग जो आहे तो ह्या तेजसला बोलतो की अरे गीता वहिनी एवढ्या दिवसांमधून घरी आल्यात, त्यामुळे खरोखर मला तर खूप आनंद झाला आहे आणि सूरजचं तर टेन्शनच गेलं असं सुयोग जो आहे तो तेजसला बोलत असतो. तेव्हा तेजस आता या सुयोगला बोलतो की लकी चार्म जे करण्यासाठी ह्या घरामध्ये आल्या होत्या ती गोष्ट अजून पूर्ण झालेली नाही आहे, तेव्हा मला तेच टेन्शन आहे आणि ही गोष्ट जी आहे ती त्या करणार म्हणजे करणार. गीता वहिनींनाच त्यांनी पुन्हा घरात आणलेलं आहे. त्यांनी जॉबसाठी जे काही ॲप्लिकेशन केलेलं आहे आणि इंटरव्ह्यूसाठी जो काही फॉर्म भरलेला आहे, एकदा मला जॉब मिळाला की त्या मला सोडून जाणार असं पण हा तेजस जो आहे तो सुयोगला सांगत असतो. दुसरीकडे सूरज आणि गीता दोघेही घरामध्ये असतात. सुयोग ह्या गीताला बोलतो की तेजसचा वाढदिवस आहे आणि आपल्याला हा वाढदिवस साजरा करायचा आहे, स्पेशल गिफ्ट त्याला द्यायचं आहे असं सूरज जो आहे तो गीताला सांगत असतो. तर गीता बोलते की हे बघा, मी आज ह्या घरात कुणामुळे आहे तर तेजस मानसी वहिनींमुळेच. मला तर असं गिफ्ट द्यायचं आहे त्यांना, तुम्ही मला एक सांगा की त्यांना नेमकं काय आवडतं, मग आपण त्यांना ते गिफ्ट देऊ असं पण ही गीता जी आहे ती सूरजला बोलत असते आणि दोघांमध्ये थोड्याशा कुरबुरी सुरू होतात. तेवढ्यामध्ये मानसी तिथे येते. मानसी या गीताला आणि सूरजला बोलते की नेमकं काय सुरू आहे तुमच्या दोघांमध्ये. तेव्हा सूरज बोलतो की मानसी वहिनी बघ ना ही कशी थोडीशी किटकिट करते. तेव्हा आता इकडे गीता बोलते की हो का. तेव्हा सूरज लगेच बोलतो की आता तेजसचा वाढदिवस आलेला आहे, त्याचं जे काही गिफ्ट त्याला द्यायचं आहे, मग मला सुचत नाही की नेमकं काय करावं काय घ्यावं. मग ही गीताला काय झालं तिचं तिला ठरवायला माझं डोकं खाते ती असं सूरज आता या मानसीला सांगत असतो. तेव्हा गीता ही सूरजकडेच बघत राहते. सूरज जो आहे तो ह्या आपल्या मानसीला बोलतो की मानसी, तू सांग बरं नेमकं काय स्पेशल गिफ्ट द्यायचं आहे तेजसला, तुला पण माहीत आहे, शेवटी तू तेजसची बायको आहे. तेव्हा आता गीता जी आहे, गीता आता ह्या मानसीला विचारते की हो ना, माझ्या लक्षातच नाही राहिलं की नेमकं काय गिफ्ट द्यावं, सांग बरं मानसी तेजसला काय आवडतं ते, असं गीता ही या मानसीला विचारू लागते. दुसरीकडे सुयोग जो आहे तो ह्या आपल्या तेजसला बोलतो की अरे मानसी वहिनी अगदी तुझ्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे. जेव्हा वहिनीचं तुझ्यावर जेवढं प्रेम लग्न झाल्यापासून होतं ते आजही आहे आणि तुला कशा सोडून जातील ते, असं सुयोग या तेजसला बोलतो. काल जे रक्षाबंधन झालं त्या रक्षाबंधनला मी आभाला ओवाळणी देऊ शकत नाही, त्यासाठी मला त्यांनी लकी चार्मनी 500 रुपये दिले, असं पण इकडे तेजस या सुयोगला सांगत असतो. त्यावर सुयोग बोलतो की मग तुला ते 500 रुपये वहिनींना परत करायचे का, त्यासाठी तू माझ्याकडे आलास का, असं पण सुयोग जो आहे तो तेजसला बोलतो आणि बोलतो की मला एक भन्नाट आयडिया सुचली रे, आता तू एक काम कर, वहिनींना ते 500 रुपये देऊच नको, म्हणजे वहिनी तुला सोडून जाणारच नाही. आहे की नाही मस्त आयडिया, बरं सांग बरं. आणि त्या जर जायला निघाल्या तर थांबवायचं त्यांना, त्यांना पकडून ठेवायचं आणि बोलायचं जाऊ नको मला सोडून, मी तुला 500 रुपये देणार नाही, तोपर्यंत मी 500 देत नाही तोपर्यंत तू मला सोडून जायचं नाही, अशी ॲक्टिंग तू त्यांच्यासमोर करायची, असं सुयोगा तेजसलाच बोलतो. त्यावर आता तेजस थोडासा खुश होतो. तेजस बोलतो की सुयोग तुझी आयडिया खरोखर एकच नंबर आहे बरं का, मला पण आवडली. त्यावेळेस आता इकडे हा तेजस आणि सुयोग दोघे पण खूप हसू लागतात आणि एकमेकांच्या हातावर टाळ्या देत असतात. त्यावेळेस आता इकडे सुयोग आपल्या मनाशी बोलतो की मी वहिनींना थांबवण्यासाठी याला आयडिया दिली हे खरं, परंतु त्या पण थांबल्या पाहिजेत ना, आता काय करावं, असं पण इकडे सुयोग या तेजसला बोलतो. आता तेजस पण खूप खुश होतो. इकडे मानसी जी आहे ती तेजसला कॉल करते. तेवढ्यामध्ये तेजस आणि सुयोग इथे चहाच्या स्टॉलवरती चहा पित असतात. तेवढ्यामध्ये मानसी जी आहे ती ह्या आपल्या सुयोगला कॉल करते आणि राष्ट्रहित तुमच्याबरोबर आहे का असं विचारते. तेव्हा मात्र इकडे हा सुयोग लगेच बोलतो की हो माझ्याबरोबरच आहे. तेव्हा मानसी बोलते की त्यांना कळून देऊ नका मी तुम्हाला कॉल केलाय तो. त्यावेळेस इकडे आता हा सुयोग बोलतो की नाही नाही आणि लगेच फोन ठेवतो आणि ह्या तेजसला बोलतो की गार्गीचा कॉल आला होता, मला थोडंसं तिच्याशी बोलायचं आहे, साईडला जातो. आणि असं म्हणत इकडे हा सुयोग थोडासा साईडला जातो आणि या पुन्हा मानसीला कॉल करतो. त्यानंतर इकडे ही मानसी जी आहे ती या सुयोगला बोलते की मला तुमच्याशी सिक्रेट बोलायचं आहे थोडंसं आणि ते पण भेटून बोलायचं आहे, मी फोनवर नाही बोलू शकत, तुम्ही मला भेटा मग मी तुम्हाला सर्व सांगेल आणि मी काही तुम्हाला हे जे सांगणार आहे ते सिक्रेट ठेवायचं, तुमच्या मित्रालासुद्धा कळता कामा नये, असं ही मानसी जी आहे ती सुयोगला बोलत असते. तेव्हा सुयोग ठीक आहे असे बोलतो. तेव्हा आता इकडे हा सुयोग फोन ठेवतो आणि तेजसला बोलतो की आता एक काम कर तेजस, तू घरी जा बरं, उशीर होतोय, मला गार्गीला भेटायचं आहे, असं पण सुयोग ह्या तेजसला बोलतो. आणि तेजसच्या हातामध्ये हात देत तुला नोकरी लागलीच पाहिजे बरं का तेजस, असं सुयोग या तेजसला बोलतो. तर इकडे आता तेजस या सुयोगला ऑल the best असं बोलतो आणि गाडीवरती बसून तेथून निघून जातो. तेजस तेथून गेल्यानंतर सुयोग जो आहे तो चहा पिल्याचे पैसे देतो आणि इकडे तेजस आता रोडने चाललेला असतो. तर हा तेजस जो आहे तो आता ह्या गायत्रीने आपल्या व्यक्तीला जो ॲड्रेस सांगितलेला असतो त्या ॲड्रेसवर जाणार असतो आणि समोरच्या एका चहाच्या स्टॉलवरती येऊन तो त्या SK रोडचा ॲड्रेस विचारत असतो आणि गायत्रीचा माणूस तिथे समोर बसलेला आता तेजसच्या लक्षात येतं. तेजसला ते सर्व लक्षात येताच तेजस त्या व्यक्तीकडे बघत थोडासा विचार करू लागतो की हा नक्कीच गायत्रीचा माणूस आहे, कारण ह्या अगोदरसुद्धा एकदा अशीच मदत ह्याने केली होती. हे सुद्धा तेजसच्या सर्व काही गोष्टी लक्षात येतात आणि तेजस त्या माणसाच्याच पाठीमागे पळू लागतो. दुसरीकडे सुयोग आणि मानसी हे दोघे भेटण्यासाठी साईडला आलेले असतात. तर इकडे मानसी जी आहे ती सुयोगला बोलते की मला राष्ट्रहितांबद्दल सांगायचं आहे, बोलायचं आहे. तेव्हा सुयोग या मानसीला बोलतो की प्लीज माझ्या मित्राबद्दल काहीच बोलू नका, त्याची काहीच चूक नाही आहे. तर मानसी बोलते की अहो सुयोग भाऊजी तुम्ही असं काय करता? त्यावेळेस आता इकडे मानसी ही सुयोगला विचारते की मला एक सांगा, तुमच्या मित्राला काय आवडतं? त्यानंतर आता सुयोग लगेच या मानसीला बोलतो की जेव्हा तुम्ही माझ्या मित्राच्या आयुष्यात नव्हतात ना तेव्हा तो मला खूप माझ्याबरोबर टाईम वेस्ट करायचा, परंतु आता तुम्ही आल्यापासून एक फोनसुद्धा माझा उचलत नाही येतो, असं सुयोग या मानसीला बोलत असतो. त्यावर आता मानसी बोलते की अहो राष्ट्रहितांचा वाढदिवस आला आहे, मला त्यांना स्पेशल गिफ्ट द्यायचं आहे, त्यांना काय आवडतं तेवढं सांगा. तेव्हा सुयोग बोलतो की काय द्यायचं ते गिफ्ट दे, खूप खुश होईल तो, असं पण इकडे सुयोग जो आहे तो या मनुताईला बोलत असतो. आता हा सुयोग जो आहे तो मानसीला बोलतो की तेजस खूप चांगला आहे, त्याने आत्तापर्यंत खूप काही चांगली कामं केलं आहेत, त्यामुळे तुला काय गिफ्ट द्यायचं ते चांगलंच दे, असं पण इकडे सुयोग जो आहे तो मानसीला बोलत असतो. तर दुसरीकडे गायत्री जी आहे ती घरामध्ये आता सर्वांना आवाज देऊन समोर बोलावून घेत असते. सर्वजण आता समोर येतात. तिथे गीता आलेली असते. आता ही गायत्री जी आहे ती गीताला बोलते की मी तर तुला बोलवलंच नाही, तू कशाला आली? आता ही सुनंदा जी आहे ती गायत्रीला बोलते की सुनबाई तू बरी आहे का, तुला बरं वाटतं का? तेव्हा दिनेश, आबा, तात्या, सुनंदा सर्वजण समोर आलेले असतात. ही गायत्री आपल्या त्या बोटाकडे बघत असते, त्या बोटाला खूप रक्त येत असतं. तेव्हा ही सुनंदा बोलते की अगं सुनबाई तुझ्या बोटातून किती रक्त येत आहे. तेव्हा ही सुनबाई म्हणजे गायत्री आता या आपल्या सुनंदाला बोलते की सासूबाई मागे व्हा, माझ्या जखमेची काळजी तुम्ही करायची नाही आहे, वर जो काही आघात होणार आहे त्याचा विचार करायचा तुम्ही इथून पुढे. तेव्हा दिनेश लगेच बोलतो की गायत्री नेमकं तुझ्या बोटाला काय झालं आणि काय सुरू आहे तुझ्या मनात? तेव्हा गायत्री ह्या दिनेशला बोलते की ह्या घराची मालकीन मी आहे आणि जे मालकीन म्हणून मी करायला हवं होतं ना इतक्या दिवस ते आज मी करणार आहे. तेव्हा दिनेश बोलतो की म्हणजे नेमकं तुला काय म्हणायचं आहे? तेव्हा गायत्री लगेच बोलते की प्रभू, आता तुमच्या ह्या घरातील मुक्काम जो आहे तो कायमचा संपला, असं ही गायत्री जी आहे ती सर्वांना सांगत असते. तेव्हा तात्यांना खूप टेन्शन येतं, आबा पण खूप टेन्शनमध्ये येते. सुनंदा, सूरज, गीता सर्वजण उभे असतात. आता ही गायत्री आपल्या त्या बोटाला जी जखम असते त्यावर हळूच फुंकर मारत असते. सुनंदाकडे बघत असते आणि खूपच खुश होत असते. दुसरीकडे हा व्यक्ती जो आहे तो इकडे साईडला पळत असतो आणि त्याला तेजसची खूप भीती वाटत असते आणि तेजससुद्धा आता त्याच्या पाठीमागेच पळत असतो. तर तेजस आपल्या मनाशी बोलतो की हा तोच ड्रायव्हर होता ज्याने अपघात घडवला होता आणि खोटं बोलला होता. तेवढ्यामध्ये तेजसच्या मोबाईलवरती आबाचा कॉल येतो आणि आबाचा कॉल येताच तेजस बोलतो की बोल आबा, काय म्हणते? आता इकडे आबा ही सर्व घडलेला प्रकार या आपल्या दादाला सांगते आणि गायत्री वहिनी असं म्हणतात असं पण सांगते. दुसरीकडे या गायत्रीने घरातील सर्वांच्या बॅगा भरलेल्या असतात आणि सर्व बॅगा विनोद जो आहे तो घराबाहेर फेकत असतो. गायत्री सर्व प्रभूंना बोलते की चालतं व्हा इथून, तुम्ही सर्वांनी आपापल्या घरातील हिस्सा जो आहे तो माझ्या नावावर करून दिलेला आहे. तेव्हा सुनंदा खूप रडू लागते. सुनंदा बोलते की अहो सुनबाई, तुम्ही असं काय करता? तेव्हा आता तात्या बोलतात की सुनबाई तू काय करतेस हे? तेव्हा गायत्री बोलते की तात्या, आजपर्यंत मी तुमचंच ऐकलं म्हणून तुम्ही या घरात होतात, आता मी तुमचं काहीच ऐकणार नाही. आणि छाया लगेच आता या गायत्रीकडे बघते. तेव्हा इकडे छाया लगेच बोलते की अगं दीदी, तुझा मान नाही यांना, दहशत वाटते एक प्रकारची, असंही छाया या गायत्रीला बोलते. गीता, आबा खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. तेव्हा गायत्री लगेच बोलते की तात्या, तुम्ही अजून गायत्रीची दहशत बघितलेली नाहीच आहे. नंतर आता गायत्री लगेच बोलते की याला म्हणतात दहशत, बघा ही दहशत कशी आहे. तेव्हा आता इकडे हा सूरज जो आहे तो गायत्रीला बोलतो की वहिनी, तुम्ही जे काही वागता ते चुकीचं वागता. तेजसचा हक्क जो आहे तो अजून शाबूत आहे, त्याला काही होता कामा नये, असं पण सूरज जो आहे तो ह्या गायत्रीला बोलत असतो. जेव्हा इथे तेजस आणि मानसी येईल तेव्हाच निर्णय होईल असं सूरज ह्या गायत्रीला बोलतो. तेव्हा गायत्री लगेच बोलते की तुझ्या बायकोला त्या दोघांनी घरात आणलं म्हणून ते काही देव आहेत की काय तुझ्यासाठी? आता हा विनोद जो आहे तो अजूनही बॅगा बाहेर आणून फेकतच असतो. तर गायत्री बोलते की ह्या गायत्रीचं कुणीच कुणी वाकडं करू शकत नाही. जी लुटूपुटूची जी काही भांडणं आहे ना ती तिकडेच ठेवा, अजिबात समोर आणायची नाही ती भांडणे. गायत्रीला कुणीच हरवू शकत नाही आहे असंही गायत्री सर्वांसमोर या सूरजला बोलत असते. तेव्हा जो आपली सुनंदाताई आहे ती खूप रडत असते. सुनंदाताई बोलते की अगं गायत्री, असं करू नको, मी तुझ्या पाया पडते. आता हा विनोद जो आहे तो लगेच बोलतो की अहो, आमच्या दिदीच्या पायाला स्पर्श करायचा नाही आहे, त्यामुळेच तुमच्यावर ही वेळ आली. अजिबात स्पर्श करायचा नाही, चला भागो भागो, असं हा विनोद जो आहे तो आपल्या सुनंदाताईंना बोलत असतो. बिचारी सुनंदा खूप रडत असते आणि आपल्या तेजस आणि मानसीची खूप वाट बघत असते. तेवढ्यामध्ये तेजस आणि मानसी गाडीवरती बसून इकडे घराच्या बाहेर आलेले असतात आणि एवढ्या अंगणामध्ये बॅगा का फेकल्यात असा प्रश्न मानसीला पडलेला असतो, कारण सर्व समोर बॅगा पडलेल्या असतात. मानसी त्या बॅगांकडेच बघत राहते. छाया आणि गायत्री एकमेकांकडे बघतात तेव्हा मानसी लगेच बोलते की हे नेमकं काय सुरू आहे, हे सामान का बाहेर फेकलंय, असंही मानसी आता सर्वांना विचारत असते. तेजस पण समोर येऊन उभा राहिलेला असतो. सुनंदा रडत असते. तात्या पण आता ह्या मनुताईकडे बघतात की हे सर्व सामान घ्या आणि आतमध्ये चला. आता विनोद बोलतो की काय बोललास तू? तेव्हा गायत्री बोलते की घरात कुठे, अजिबात घरात कुणी यायचं नाही आहे. हे घर माझ्या एकटीचं आहे, माझ्या मालकीचं आहे. ह्या घरामध्ये सर्वांचा वाटा जो आहे तो कधीच माझ्या नावावर करून दिलेला आहे, समजलंस तेजस प्रभू, असंही गायत्री तेजसला बोलते. तेव्हा मानसी लगेच बोलते की इतक्या दिवस सर्वजण आपण एकत्र राहत होतो त्याचं काय आणि आज काय झालं? तेव्हा गायत्री बोलते की माझा चांगुलपणाच मी सर्वांना इतक्या दिवस दाखवला म्हणून घरात सर्वजण राहत होते, कळलं का तुला, असंही गायत्री या मानसीला बोलते. सर्व प्रभूंना मी घरातून बाहेर हाकलायला पाहिजे नव्हतं, माझी चूकच झाली, असं गायत्री सर्वांसमोर बोलत असते. आबाला तर खूप राग आलेला असतो, गीतावहिनीसुद्धा खूप रागाने बघत असतात. त्यानंतर ही गायत्री बोलते की हे बघा सासूबाई आणि तात्या, आजपर्यंत तुम्ही माझे उपकाराचे पंख जे उडलेले होते ते बाहेर काढले ते नाही पटलं मला, असंही गायत्री तात्या आणि या आपल्या सुनंदाला बोलत असते. तेव्हा आता तात्या खूप रागाने या गायत्रीकडे बघतात. गायत्री लगेच बोलते की आता तुम्ही घरातून निघायचं, अजिबात घरामध्ये मी तुम्हाला राहून देणार नाही. तेजस खूप भडकतो. तेजस बोलतो की वहिनी वहिनी तुम्ही विसरल्यात का? अहो ह्या घरावर माझासुद्धा हक्क आहे. आता लगेच ही गायत्री आहे ती डोक्याला हात लावते आणि बोलते की मी विसरलेच खरंच, तेजस प्रभूंचा ह्या घरामध्ये हिस्सा आहे. एक काम कर मानसी, तू तेजसच्या छोट्याशा हिश्श्यामध्ये राहून तू हे कुटुंब जोडायचं, असं करायचं तू, असंही गायत्री या मानसीला बोलते. तेजस तू प्रॉपर्टीच्या पेपरवर सही करत नाही ना तोपर्यंत त्या तुझ्या छोट्याशा जागेमध्ये एवढ्यांना घेऊन राहायचं, समजलंस? किती वर्षेसुद्धा हक्क नसतानासुद्धा मी त्यांना इतक्या दिवस मी यांना माझ्या घरात राहून दिलं, आता मी त्यांना नाही राहून देणार, असंही गायत्री सर्वांसमोर तेजसला बोलते. बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये ही गायत्री जी आहे ती सर्वांना बोलते की मला तुम्हाला एक म्हणायचं, मी तुम्हाला सर्वांना घरात घेऊ शकते, परंतु एका अटीवर. ही मानसी प्रभू जी आहे ना तिला अजिबात इथे राहून द्यायचं नाही. ती जर हे घर सोडून निघून गेली ना तर मी सर्व प्रभूंना ह्या घरात राहायला काही म्हणणार नाही, असं पण ही गायत्री जेव्हा सर्वांसमोर बोलत असते तेव्हा सुनंदा आणि तात्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं.
आणि ही गायत्री बोलते की ती जर सोडून गेली तर तुम्ही सगळे ह्या घरामध्ये राहा. आता मानसी बोलते की मी जर या घरामध्ये नसेल किंवा मी जर या घरामध्ये राहत नसेल आणि तुम्ही सर्व प्रभू जर एकत्र राहत असेल तर माझा काहीच प्रॉब्लेम नाही, असं म्हणत ही मानसी लगेच पाठ फिरवते आणि लगेच हे प्रभूंचं घर सोडून जाण्यासाठी निघते. तेजसच्या मनाला खूप वाईट वाटतं. तेजस आता मानसीकडे बघत राहतो आणि सुनंदा आणि तात्या यांना तर खूप वाईट वाटत असतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.